अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र समाचार न्यूज. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील तीर्थक्षेत्र श्रीरामगड देवस्थान येथे उभारण्यात आलेला बंधारा. श्रीरामगड देवस्थान शेलूद येथे श्रमदानातून वनराई बंधाऱ्याची उभारणी करण्यात आली. जगद्गुरू राम नंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून देशभरात कच्चे वनराई बंधारे बांधणे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमामुळे भूगर्भातील पाण्या पाणी पातळी, शेतीसाठी मृदूळ पाणी तसेच पाळीव प्राणी व जंगलातील वन्य प्राण्यांची तहान भागविली जाणार आहे. गणेशनगर सेवा केंद्राच्या वतीने गुरुवारी तीर्थक्षेत्र श्रीराम चरण प्रकटभूमी श्रीरामगड देवस्थान शेलूद येथील डोंगराळ भागात श्रमदान करण्यात आले. प्रवाह साठविण्याकरता पंचवीस भक्तगणांनी गोण्यांमध्ये वाळू आणि मुरुम भरला. गोण्या रचून दगडाच्या सहाय्याने कच्ची वनराई बंधारा बांधला. या प्रसंगी राष्ट्रीय महाराष्ट्र मित्र पार्टी सामाजिक धार्मिक राष्ट्रीय महासंघटनेचे प्रमुख विक्रम काकडे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी गणेशनगर संत संघ अध्यक्ष श्री शंकर भोंबे, महिला अध्यक्ष कल्पना जाधव, संतोष पायघन, देणगी प्रमुख कुसुम पायघन, सुभेदार पद्मा सूर्यवंशी, संग्रामसेना गजानन सूर्यवंशी, विकास नरवडे, रेणुकाताई नरवडे, नितीन अंभोरे, गणेश सांसे, संग्रामसेना किशोर जाधव, बालसेवक समर्थ आदी उपस्थित होते.
गणी गणात बोते.
गणी गण गणात बोते.
गणी गण गणात बोते.
गणी गण गणात बोते. गणी गण गणात बोते.
गणी गण गणात बोते.
गणी गण गणात गणी गणी गणात बोते. गणी गण गणात बोते. गणात बोते.
गणी गण गणात बोते. गणी गण
गणी गण
गणात बोते.
गणी
गण गणात बोते. हो.
गणी गणी
नाही, तिथपर नाही, लाईन तर हातरावं लागेल ना, इटा पूर्ण रचा लागतं ना, मग जॉईंटला प्रॉब्लेम होतो ना.
गणी गण गणात बोते.
गण गणात बोते. चला.
चला.